नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Avinash Graphics Designer. तुम्हाला थंबनेल बघून तर कळालंच असेल मित्रांनो, आज आपण कशावरती व्हिडिओ बनवणार आहे. आजचा व्हिडिओ खूप खतरनाक होणार आहे भावांनो. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. आज तुम्हाला देणार आहे मी cinematic P L P file भावांनो. आपलं पिक्सल लॅब ओपन करून घ्यायचं भावांनो. तुम्हाला दाखव दाखवतो मी बॅकग्राऊंड कसं बनवलेलं आहे भावांनो. बघू शकता भावांनो, हे बॅकग्राऊंड चार फोटोंना बनवलेला आहे भावांनो. पी साठमध्ये केलेलं आहे मी बॅकग्राऊंड हे. तुम्हाला मी पी साठमध्ये पण दाखवतो भावांनो, एक सेकंड. बघू शकता भावांनो, पहिला आपण हे असं प्रिंटेस्ट ॲपवरून फोटो डाउनलोड केला होता. त्यानंतर आपण याला ब्लेंडिंग मोड दिलेले आहे बा भावांनो. बघू शकता ओव्हरले ब्लेंडिंग मोड दिलेले आहे, या अशा प्रकारे दिसून येत आहे. त्यानंतर भावांनो हा एक फोटो आपण ॲड केलेला आहे, याला सुद्धा आपण ब्लेंडिंग मोड दिलेली आहे. बघू शकता. नाही, याला ब्लेंडिंग मोड नाही दिलेली, सॉरी भावांनो, याला ब्लेंडिंग मोड नाही, याला ब्लेंडिंग मोड दि दिलेली आहे भावांनो. बघू शकता किती खतरनाक दिसत आहे ओव्हरले. या असे चार फोटोंना मिळून आपलं बॅकग्राऊंड क्रिएट झालं आहे भावांनो. बघू शकता तुम्ही किती खतरनाक दिसत आहे. त्यानंतर चला आपण पिक्सल लॅबमध्ये करू. त्यानंतर तुम्हाला पी एल पी फाईल दिलेली असणार आहे भावांनो डिस्क्रिप्शनमध्ये. आणि भावांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओ आपल्या पी एल पी फाईलचा पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला आहे. आणि भावांनो तुम्हाला जर कॅपकट पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्रामला अपलोड केलेला आहे मी, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. भावांनो मी काल कॅपकटचा व्हिडिओ अपलोड करणार कर केलता, पण ते कॉपीराईट आलता भावांनो, कसं काय म्हणून मी डिलीट केला. आणि ज्याला कोणाला कॅपकट लागत असेल तर आपल्या टेलिग्रामला भेटून जाईन भावांनो. चला तर मग पुढं बघूया. हे बघू शकता आपण आषाढी एकादशी या अशी आपण भावांनो ही पी एन जी आपण सेपरेट क्रिएट केली आहे, पिक्सल लॅबमध्येच केली आहे भावांनो. आणि मागचं बॅकग्राऊंड दिसतं ना तुम्हाला, हे आषाढी एकादशीचं या आपण डुप्लिकेट करून याला स्टॉक केलेला आहे भावांनो, म्हणजे स्टॉक दिलेला आहे भावांनो. तुम्हाला दाखवतो मी अशा प्रकारे.
डुप्लिकेट पी एन जी देऊन हे बघू शकता तुम्ही, इरेजरच्या बाजूला स्टॉक नावाचं आहे, तिला त्याला आपण म्हणजे बॅकग्राऊंड क्रिएट करून स्टॉक डुप्लिकेट क्रिएट करून स्टॉक दिलेला आहे भावांनो. त्यानंतर ब-, बघू शकता या अशी आपण एक पी एन जी घेतलेली आहे भावांनो. अशी इथं आपण बघू शकता किती खतरनाक दिसत आहे आपलं बॅनर. भावांनो, तुम्हाला जर P L P file open होत नसेल तर काही अडचण आली तर आपल्या इ-, इंस्टाग्रामला मेसेज करा, पासवर्ड गिसवर्ड काही प्रॉब्लेम आला तर. त्यानंतर बघू शकता आपण एक असा एक फोटो घेतलेला आहे भावांनो, इथं ॲड केलेला आहे. त्यानंतर भावांनो एक ब्लॅक आपण खाली एक black P N G add केलेली आहे, बघू शकता. आधी असं होतं ब्लॅक पी एन जी दिल्यावर खालचं म्हणजे लुक चेंज होतं, असं सिनेमॅटिक सारखं भावांनो बॅ बॅनर बघू शकता तुम्ही. त्यानंतर भावांनो आपण एक असे हे घेतलेलं आहे मग ते शुभेच्छुक नाव टाकासाठी. भावांनो आपण शुभेच्छुक नाव टाकासाठी एक आणि भावांनो अवघे गरजे पंढरपूर आपण एक अशी एक पी एन जी डाउनलोड केलेली आहे, त्यालासुद्धा आपण म्हणजे असं लोक भारी दिसण्यासाठी बघू शकता किती खतरनाक दिसत आहे आपलं बॅनर भावांनो. त्यानंतर भावांनो जो तुमचं ऑर्डर वगैरे तुम्हाला द्यायची असेल तर तुम्ही पर्सनलसाठी यूज करू शकता भावांनो याला. भावांनो याला री अपलोड यूट्यूबवर करू नका, तुम्ही फक्त तुमच्या पर्सनलसाठी यूज करा आणि तुमचे जर ऑर्डर वगैरे असेल तर त्यासाठी यूज करा, फक्त यूट्यूबवरती अपलोड करू नका भावांनो. बघू शकता किती खतरनाक सिनेमॅटिक दिसत आहे भावांनो. भावांनो जर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. असेच आपण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब केल्यावर भावांनो बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करा, जर जेणेकरून तुम्हाला नवीन जो व्हिडिओ येणार असेल त्याची नोटिफिकेशन लवकरच्या लवकर येऊन जाईल. बघू शकता भावांनो किती खतरनाक दिसत आहे आपलं बॅनर. भावांनो सेव्ह करताना याला डिमेन्सवर अल्ट्रावर सेव्ह करायचं आहे भावांनो तुम्हाला, जेणेकरून तुमची इमेजची क्वालिटी लॉस होणार नाही. बघू शकता तुम्ही या अशा प्रकारे तुम्हाला करून घ्यायचं आहे भावांनो. चला तर भावांनो मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, Avinash Graphics Designer. चला तर मग.